सांगली शहरात काल मध्यरात्रीच्या सुमारास मुळशी पॅटर्नच्या धर्तीवर झालेल्या खुनाच्या घटनेनं मोठी खळबळ उडाली आहे. दलित महासंघाचे मोहिते गटाचे संस्थापक अध्यक्ष आणि राजकीय पदाधिकारी असलेले उत्तम जनाप्पा मोहिते यांची वाढदिवसाच्या कार्यक्रमात दिवशीच धारदार शस्त्रानं सपासप वार करून हत्या करण्यात आली आहे. नेमकं काय आहे हे संपूर्ण प्रकरण पाहण्यापूर्वी लगेचच S Prime Newsला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. मुळशी पॅटर्नलाही लाजवणारी धक्कादायक घटना मध्यरात्री 12 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. हल्ल्यानंतर जमावाच्या तावडीत सापडलेला आणि रेकॉर्डवरील संशयित गुन्हेगार शाहरुख शेख याला संतप्त जमावानं बेदम मारहाण केली होती. यामध्ये तो गंभीर जखमी झाला असून त्याला शासकीय रुग्णालयाच्या अतिदक्षता विभागात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. मयत उत्तम मोहिते हे जिल्ह्यात त्यांच्या हटके आंदोलनासाठी आणि राजकीय कार्यासाठी ओळखले जात होते. ते दलित महासंघ मोहिते गटाचे संस्थापक अध्यक्ष होते. मंगळवारी त्यांचा वाढदिवस असल्यानं गारपीर चौक येथे त्यांच्या निवासस्थानासमोरच मोठा स्टेज उभारून भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. दरम्यान रात्री 10 वाजण्याच्या सुमारास संशयित शाहरुख शेख आपल्या काही साथीदारांसह या कार्यक्रमाच्या ठिकाणी आलेला होता. त्यांनी प्रथम जेवण केलं, त्यानंतर मोहिते यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याच्या निमित्तानं हे टोळकं स्टेजवर गेलेलं होतं. जवळ जाताच त्यांनी आपल्या जवळील धारदार हत्यारांनी थेट मोहिते यांच्या पोटात आणि मानेवर एकामागोमाग एक वार केले. या अचानक झालेल्या प्राणघातक हल्ल्यामुळे परिसरामध्ये एकच गोंधळ उडालेला होता आणि उपस्थितामध्ये मोठी धावपळ सुरू झाली. दरम्यान या जीवघेण्या हल्ल्यानंतर हल्लेखोरांनी उत्तम मोहिते यांच्या समर्थकामध्ये मोठी धूमचक्री सुरू झालेली होती. यानंतर गंभीर जखमी अवस्थेतील उत्तम मोहिते यांना तातडीने शासकीय रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं होतं. मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. दरम्यान संतप्त मोहिते समर्थकांनी हल्लेखोर शाहरुख शेख याला पकडून बेदम चोप दिला, ज्यामुळे तो गंभीर जखमी झालेला होता. त्याच्यावरही सध्या शासकीय रुग्णालयाच्या अतिदक्षता विभागामध्ये उपचार सुरू आहेत. या घटनेनंतर संपूर्ण सांगली शहरात तणावाचं वातावरण निर्माण झालेलं असून समाज माध्यमांवर या घटनेची चर्चा मोठ्या प्रमाणात पसरली आहे. कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी घटनास्थळी आणि रुग्णालय परिसरामध्ये मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसह मोठा फौजफाटा हा रुग्णालयाच्या परिसरामध्ये जमा करण्यात आला आहे, जिथे उत्तम मोहिते यांच्या समर्थकांची मोठी गर्दी जमलेली होती.